डंके की चोट पर या MDTVच्या विशेष उपक्रमात आपले मी योगेश पाटील स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीची तारीख जशी जशी जवळ येत असल्याने नव्या चेहऱ्यांची नावंही पुढे येऊ लागली आहेत. आता टोकरे कोळी जमातीच्या उमेदवारानेही एंट्री केली असून यामुळे त्यांचे नाव जोरदार चर्चिले जात आहे. आतापर्यंत लोकसभेसाठी भाजपकडून आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर हिना गावित यांचे नाव जाहीर झाले असून त्यांचा प्रचार देखील जोमात सुरू आहे व काँग्रेसचे माजी मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांचे सुपुत्र प्रथमच निवडणूक लढवित आहेत. मात्र 2024ची लढत चांगलीच चुरशीची होणार असून अपक्षांची ही मोठी भाऊगर्दी होणार असल्याचे चित्र आतापासून दिसू लागले आहे. आदिवासी टोकरे कोळी जमातीच्या नंदुरबार येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते लोकसभा निवडणुकीसाठी टोकरे कोळी जमातीतून उमेदवारीसाठी हनुमंत कुमार मनराम सूर्यवंशी यांचे नाव जाहीर करण्यात आले असून समाजाने पाठिंबा दर्शवला आहे. तसेच त्यांना वंचित बहुजन आघाडीने देखील आपल्या पाचव्या लिस्टमध्ये नाव जाहीर केले आहे. परंतु ते अपक्ष लढवतील की बहुजन वंचित पार्टीकडून लढवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
लोकसभेतील निवडणुकीकरिता टोकरीकोळी जमातीने संपूर्ण नंदुरबार जिल्हासह शिरपूर, साक्री या तालुक्यातून प्रत्येक प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ते, नेते इथं उपस्थित आहेत आणि समाजाने एकत्रित येऊन या निवडणुकीच्या करिता माझे नाव अर्थात हेमंत मनसराम सूर्यवंशी असे नाव घोषित केलं आहे. मी म्हणून समाजाच्या सर्वस्वी आभारी आहे. त्यानंतर जो जो विश्वास माझ्यावर समाजाने ठेवलेला आहे, त्या अर्थी मी समाजाच्या विश्वासाला खरे करण्यासाठी जीवाचे रान करेल आणि या लोकसभेसाठी समाजाचं नाव करण्यासाठी मी लढणार. कधीही कोणत्याही शर्तीवर समाजाचा विश्वासघात करणार नाही, असं मी जाहीर नमन करतो, आवाहन करतो. जय भीम, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये हनुमंत कुमार मनराम सूर्यवंशी हे देखील उमेदवारी करीत असून हनुमंत कुमार मनराम सूर्यवंशी यांच्या उमेदवारीमुळे नेमके कोणत्या उमेदवाराला फटका बसणार की हनुमंत कुमार मनराम सूर्यवंशी हे बाजी मारणार हे तर वेळच ठरवेल. मात्र त्यांच्या नावाची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे. नंदुरबार येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये नंदुरबार, शहादा, नवापूर, साक्री येथील विविध संघटनांचे पदाधिकारी व टोकरेकोळी जमातीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमस्कार.